Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भाजपचे राजेंद्र डोंगे तर उपसभापतीपदी आश्लेषा जीवतोडे. अध्यक्ष रवींद्र शिंदे यांचे सक्षम नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचे प्रथमतःच भद्रावतीमध्ये सहकार क्षेत्रात पदार्पण. किरकोळ अपवाद वगळता प्रक्रिया शांततेत पार पडली. मागील काही महिन्यांपासून उलथापालथ सुरू असलेल्या भद्रावती कृषी उत्पन्न बाजार समितीची शेवटी आज दिनांक 3 ला घडी बसली. बाजार समितीच्या शिवसेना, उबाठा व काँग्रेस पक्षाच्या संचालकांनी काल दिनांक 2 भारतीय जनता पक्षाच्या नेतेमंडळीच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश घेतला व भारतीय जनता पक्षाचा झेंडा भद्रावती बाजार समितीवर रोवला. आज दिनांक 3 तारखेला बाजार समितीच्या सभापतींची निवड पार पडली. या 13 मतांनी बाजार समितीचे बांधकाम सभापती राजेंद्र डोंगे यांची बाजार समितीच्या सभापतीपदी तर उपसभापतीपदी आश्लेषा जीवतोडे यांची निवड झाली. आज पार पडलेल्या सभापती निवडणुकीकरिता बांधकाम सभापती राजेंद्र डोंगे व संचालक ज्ञानेश्वर डुकरे यांनी अर्ज दाखल केला. गुप्त मतदान प्रक्रियेद्वारे राजेंद्र डोंगे यांना 13 तर ज्ञानेश्वर डुकरे यांना 5 मते पडली. यावेळी अश्लेषाताई जीवतोडे, गजानन उताणे, ज्ञानेश्वर डुकरे, भास्कर ताजने, मनोहर अगलावे, विनोद गुगुल, शरद जांभूळकर, कानुबा तिखट, शांताबाई रासेकर, परमेश्वर ताजने, श्यामदेव कापटे, राजेंद्र डोंगे, अतुल जीवतोडे, मोहन बुक्या, प्रवीण बांदोरकर, भानुदास गायकवाड, अनिल चौधरी, राजू आसुटकर आदी उपस्थित होते. अधिकारी म्हणून चंद्रशेखर बोदड यांनी तर सहाय्यक म्हणून सुनील पांडे व बाजार समितीचे सचिव नागेश पुनवटकर यांनी कार्यभार सांभाळला. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे रवींद्र शिंदे, अशोक जीवतोडे, अनिल धानोरकर, सुनील नामोजवार, संतोष सामने, वासुदेव ठाकरे, रमेश मेश्राम आदींसह अनेकांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
जनता पक्षाचा विजय असो. भारतीय जनता पक्षाचा विजय असो. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हाती सत्ता होती आणि या कृषीच्या याच्यामध्ये, या बाजार समितीमध्ये चांगल्या प्रकारे या संचालक मंडळानं डेव्हलपमेंट केलं आणि आज सभापतीची निवडणूक होती. या सभापतीपदी भारतीय जनता पार्टीचे राजेंद्र डोंगे हे आज इथे सभापतीपद निवड झालं आणि हे इलेक्शन सभापतीपदाचं होतं. आदरणीय हंसराजजी अहिर, या भागाचे आमचे लाडके आमदार, आमचे छोटे बंधू करणजी देवतळे, या भागाचे आमचे नेते अशोक भाऊ जीवतोडे यांच्या मार्गदर्शनामध्ये आज आम्ही ही बाजार समिती सभापती आणि उपसभापती, परंतु ही सभापतीची निवड होती, सभापती आम्ही इथे बसवला आणि ही बाजार समिती परिपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कब्जामध्ये असून यावर्षी आंतरराष्ट्रीय हे कॉपरेटिव्हचं एक वर्ष आहे आणि या वर्षामध्ये चांगल्या विविध विविध केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना आहे. नुकतंच आमदार करणजी देवतळे यांनी आम्हाला गोडाऊनसाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या भवनासाठी एक शेतकरी भवनासाठी 1 कोटी 96 लाखाची तरतूद केली आणि हे करत असताना सगळ्या संचालकांनी त्याच्यामध्ये आपलं संपूर्ण योगदान दिलेलं आहे. आणि हे योगदान देत असताना संचालक मंडळ ह्या बाजार समितीला शेतकऱ्यासाठी कसा वापर करते या बाबतीत या सर्व बाबी आम्ही सर्व या ठिकाणी लक्ष देऊन करणार आहोत. आणि आदरणीय आमचे नेते हंसराजजी अहिर हे सुद्धा या ठिकाणी बारीक लक्ष देऊन या बाजार समितीचा विकास कसा होईल आणि शेवटपर्यंत शेतकरी बांधवासाठी कसं का करता येईल त्यासाठी आमचे हंसराजजी अहिर, बंटीजी भांगडिया, करणजी देवतळे, किशोरभाऊ जोरगेवार, अशोक भाऊ जीवतो हे सगळं लक्ष देतील आणि चांगलं काम आम्ही यांच्यातून करू. एक फोटो पेपरसाठी या बरं. सुनील.
सरांची.
सुनील.